या दोन प्रकारच्या जागा ज्या आहेत या जागेमधला दोष घालवण्यासाठी बघा, जे जो भूखंड प्रवेशद्वारासमोरील जी जागेची रुंदी जास्त आहे आणि मागची रुंदी जी कमी आहे त्या जागेस आपण काय म्हणतो? वास्तुशास्त्राच्या दृष्टीने त्या जागेस शेरमुखी भूखंड असे म्हणतात. आणि ज्या जागेची रुंदी पुढील बाजूस कमी प्रवेशद्वारासमोरील आणि मागील बाजूस जास्त असेल त्याला गोमुखी भूखंड असे म्हणतात. आणि शेरमुखी भूखंड जे आहे ते राहण्यासाठी पैसा, शांती, सुखासाठी बाधक आहे. यासाठी मागची रुंदी आणि पुढील रुंदी जी समान करावी लागते त्यावेळी ती योग्य होते. आणि जी गोमुखी भूखंड आहे ते इमारतीसाठी शुभ असे मानले जाते, ते शुभप्रद असे मानले जाते. आणि जी जागा आहे ती शेरमुखी भूखंड जी आहे ती शेरमुखी भूखंड व्यापारासाठी उत्तम मानला जातो आणि राहण्यासाठी निवासासाठी मागची रुंदी आणि प्रवेशद्वारासमोरील रुंदी ती समान करावी लागते. त्यावेळी आपणाला इमारतीसाठी अथवा राहण्यासाठी योग्य व फायदेशीर होते. आणि भूखंड भूखंड जो आहे तो तो गोमुखी भूखंड जो आहे तो गोमुखी भूखंड आपणाला इमारतीसाठी शुभ असा मानला जातो. तर या दोन्ही भूखंडाचं महत्त्व आपण समजून घेऊन शेरमुखी भूखंड आणि गोमुखी भूखंड यामध्ये याचं तफावत जाणून घेऊन वास्तुशास्त्राच्या दृष्टीने आपण विचार करून आपण त्या पद्धतीनं त्या जागेतील दोष दूर करावा. तर शेरमुखी भूखंडामध्ये मागची रुंदी आणि पुढची रुंदी ही समान असली पाहिजे, त्यावेळी ते राहण्यासाठी योग्य होते. आणि ज्यावेळी त्याची रुंदी पुढची रुंदी जास्त असते त्यावेळी ते व्यापारासाठी उत्तम असा भूखंड तो मानला जातो. आणि गोमुखी भूखंड हा जो आहे तो पुढची रुंदी कमी आणि मागची रुंदी जास्त असते, याला गोमुखी भूखंड असे म्हणतात. आणि शेरमुखी भूखंड आणि गोमुखी भूखंड यामधला जो जी तफावत आहे ही तफावत आपण जाणून घेऊन वास्तुदोष यामधले दोष दूर करून आपण राहण्यासाठी फायदेशीर लाभदायक असा आपण त्याचा लाभ घेऊ शकता, इमारतीसाठी उपयोग करून घेऊ शकता.